नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आंब्याचा केक. तर त्यासाठी पाहिजे असणार साहित्य बघा. मी या ठिकाणी एक आंबा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी साखर आहे बारीक करून घेतलेली पिठी साखर, त्यानंतर काही बदामाचे काप, त्रुटी फ्रुटी, त्याचबरोबर अर्धी वाटीला कमी मैदा आहे, गरा, त्याचबरोबर अर्धी वाटी दूध आणि त्यानंतर हा जो खाता आपला जो खाण्याचा सोडा असतो तो आहे. तर चला आता आपण या ठिकाणी आंबा केक बनवू. चला आता आपण या ठिकाणी केकसाठी पाहिजे असणारं मिश्रण तयार करून घेऊ. सर्वप्रथम आपला जो रवा आहे तो घेतलेला आहे मी, त्यामध्ये आपली पिठी साखर, त्याचसोबत मैदा, आपला जो खाता सोडा आहे तो, आणि मी या ठिकाणी तेलाचा वापर करत आहे. तुम्ही हवं असेल तर तूप पण या ठिकाणी वापरू शकता. मी काही या ठिकाणी तेल पण घालून घेत आहे त्यामध्ये, आणि दूध, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आपला जो आंब्याचा गर आहे मिक्सरमध्ये घरच्या घरीच बनवून घेतलेला तो आपण या ठिकाणी वापरणार आहे. तुम्ही हवं असेल तर गरा अगोदर किंवा रवा या ठिकाणी वाटून पण घेऊ शकता, पण मी या ठिकाणी वाटून घेतलेला नाही. मी मैदा वापरल्यामुळे रवा वाटून घेतलेला नाही आहे. आता बघू शकाल तुम्ही नॅचरली खूप छान असा रंग आपल्या मिश्रणाला आलेला आहे. आता याला आपण लगेच एका डब्यामध्ये ओतून घेणार आहोत. बघू शकाल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला जो जेवणाचा डबा असतो तोच मी घेतलेला आहे, माझ्याकडे दुसरा डबा अवेलेबल नव्हता म्हणून. तर त्याला अगोदर मी साऱ्या बाजूंनी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आपलं जे मिश्रण तयार केलेलं होतं ते घालून घेऊ.
त्याला चिटकू नये म्हणून मी तेल वापरलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर या ठिकाणी तुपाचाही वापर करू शकता. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी डब्यामध्ये केक बनवण्यासाठी आपलं जे मिश्रण वापरून सेट केलेलं आहे. खूप छान असा येलोइश या ठिकाणी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत काही बदामाचे काप, त्याचबरोबर त्रुटी फ्रुटी अशा प्रकारे घालून घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं आपण काय करू, प्रेस करू, जेणेकरून ते आपल्या केकमध्ये छानपैकी राहील. आता चला आपण याला एका कुकर किंवा कढईमध्ये शिजवून घेऊ. तर मी एका कढईमध्ये थोडंसं पाणी आणि त्यावरती एक झाकणी ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपला जो तयार करून घेतलेला केक आहे अशा प्रकारे ठेवणार आहे आणि त्यावरती अर्धा तास झाकण ठेवून छानपैकी शिजवून घेणार आहोत. बघू शकता आपला अर्धा तास झालेला आहे आणि आपल्या केकचा कलर पण चेंज झालेला आहे आणि केक पण छान प्रकारे तयार आहे. चला आता त्याला आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. बघू शकता अर्धा तास पण झालेला आहे आणि आपला केक छान प्रकारे तयार आहे. बघा तुम्ही किती छान असा कलर आणि दिसत आणि त्याचबरोबर त्याचा स्मेल पण येत आहे, गरम आहे खूप. तर चला आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकाल खूप छान असा जाळीदार केक या ठिकाणी तयार आहे. बघू आपण ही पुढची साईड बघू शकाल खूप छान प्रकारे आपला केक तयार आहे. चला आपण या ठिकाणी आता आपला केक हा कट करून बघूया. बघू शकाल अगदी बेकरीसारखा या ठिकाणी आपला केक तयार आहे. बघू शकाल छानपैकी. हे बघा खूप छान प्रकारे असा केक या ठिकाणी तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.